विधानसभेचं राज्यातलं वातावरण तापलेलं आहे आणि त्याच वातावरणाचा आढावा घेण्यासाठी आज आपण Parner-nagar विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. अशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नक्की येथील हवा काय आहे. Parner-nagar विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर महाविकास आघाडीकडून राणी लंके, तर त्यांच्या विरोधात महायुतीकडून काशीनाथ दाते हे दोन मुख्य उमेदवार आहेत. तर अपक्ष म्हणून माजी आमदार विजय औटी यांनीही अर्ज दाखल केलेला आहे. संदेश कारले हेही अपक्ष उमेदवार आहेत. विजय सदाशिव औटी हेही अपक्ष उमेदवार आहेत. पंचरंगी लढत होते, टफ सामना होतो या ठिकाणी आणि नक्की नागरिकांशी चर्चा करणार आहोत की नक्की पारनेरकर कोणासोबत, नगरकर कोणासोबत, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते कोणाला मतदान करणार आहे आणि निवडणुकीपूर्वीचं वातावरण कसं आहे याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमचं गाव कुठलं आहे?
जामगाव.
जामगाव. निवडणूक लागलेली माहिती आहे?
हो, माहित.
अ, कोण मुख्य उमेदवार आहेत की त्यांच्यामध्ये लढत होते?
ते महायुतीचे आहे राणीताई लंके.
महाविकास आघाडीच्या राणी लंके आणि माजी आमदार पण रिंगणात आहेत.
हा. महायुती काशीनाथ दाते. हो.
कशी लढत होईल? या परिसर कोणासोबत आहे?
तसं आता काही स्पष्ट चित्र स्पष्ट नाही होत.
नाही होत. का बरं, गोंधळ आहे का वातावरणात?
हा.
कशामुळे झालाय तो?
सगळेच आपले उमेदवार वाटते त्यामुळं मग.
सगळे जवळचे वाटतं.
हो.
आता मतदार काय निर्णय घेईल शेवटच्या टप्प्यात?
आता काम बघून, काही माणसं बघून मतदान होणार.
का महायुती महाविकास आघाडी असं मतदान होईल?
हा, होऊ शकते ना.
काय वाटतं तुम्हाला, कसं होईल वातावरण, कसं राहील?
राणीताई लंके येणार.
का बरं येतील ते?
त्यांचे काम चांगली. हे जेवढे आमदार होऊन गेले यांनी पुन्हा पाच वर्षे फिरकली सुद्धा नाही ती.
हा.
त्यांचे लोक लोकांमध्ये प्रतिनिधित्व नाही.
खासदार साहेबांनी काम केले.
खासदार साहेबांनी काम केलेले आहे. लंके साहेब चांगली आहे आणि त्याच्यामुळे खासदार आहेत ना.
माझे का माझे आमदार वि- विजयराव औटी ते पण उतरले.
त्यांनी तर कधी पाच वर्षात ब- ब- एकदा सुद्धा निवडणुकून निवडून गेले आले नाही.
ते का उभे असतील?
हा?
उभे का असतील?
आता काय त्यांचं पैसे म्हणून राहते तुम्ही, बाकी दुसरं काय आहे?
पैसे आहेत का?
आहेत ना मग, दोन तीन आठवले टाकले.
दुसरे विजय औटी एक आहे.
बा विजय सदा माहिती आहे आणि विजय भास्कर माहिती आहे, दोन्ही बी माहिती.
बस तुम्हाला वाटतं राणी लंके येते?
हा, राणी लंके येणार निवडून.
यांच्या मते सहमत आहात का? काय वाटतं?
हो, बरोबर.
गोंधळाचं वातावरण कसं काय? आता तुम्ही गोंधळ म्हणता.
आता तसं आता कसं आहे, हे बघ, गोंधळ म्हणजे कसं आहे, आता कामाच्या याची पावती भेटणारच प्रत्येकाला.
हा. नेतृत्व चांगलं आहे त्यांचं.
तुम्ही कुठले?
जामगाव.
निवडणूक लागलेली माहिती आहे का?
आहे ना.
कोण उमेदवार आहेत?
सगळेच उमेदवार आहेत.
सगळेच आहेत का? हवा कोणाची जामगावात?
हवा घड्याळ.
अं, कोण आहे घड्याळाचे उमेदवार?
दाते सर.
काय काम आहेत अं, दाते सरांचे की ते पाहून लोक निवडून देतील त्यांना?
आता जुने कामं केलेली आहेत आम्ही त्यांच्या, त्यामुळे आम्हाला दाते सरच वाटतं. त्यांच्या ट्रकावर कामं केली आहेत.
कशावर काम केलंय?
दगड व्हायला गाड्यांच्या.
हा काय तुमचा संबंध होते त्यांच्याशी?
हा.
गाव कुठलं आहे तुमचं?
एक जामगाव.
निवडणूक लागली माहितीये का?
आहे माहिती.
अं, कोणाची हवा आहे इकडं?
काय तसं नाही सांगता येत.
हा?
अजून नाही सांगता येत.
चर्चा चालू असेल ना?
नाही, अजून नाही काही.
अजून नाही आले ना, निवडणूक जवळ आली ना.
हा, पण अजून.
निवडणूक लागलेली माहिती आहे का? निवडणूक निवडणूक लागलेली.
बोला ना सर. हा, लागली ना.
कोण उमेदवार आहेत माहिती आहे?
आहेत ना पाच चार पाच
चार पाच आहे ना. कशी होती लढत?
लढत आता सर काय सांगता येत नाही, सगळे सारखी वेळ तर मग थोडंफार आता कमी जास्त मताने एखादा माणूस येणारच ना.
एकतर्फी नाही?
एकतर्फी नाही होणार.
पहिल्यांदाच अशी होती का पारनेरची निवडणूक?
हा, पहिल्यांदाच अशी होती.
तुझ्या मनात येते.
ते सांगितलं ना मग.
कोणी निवडणूक कोण?
आमचा सदाभाऊ आवटी, विजूभाऊ आवटी.
का बरं येतील?
ते ब- बरं आहे, सामान्य विषय त्याचे मत बरं आहे, चांगले आहेत.
पण त्यांना महायुतीने तिकीट नाही ना दिलं.
आणि मान टेक्निकल ते अपेक्षा आहेत ना.
आता महायुतीची मतं विभाग विभागली जाणार ना.
हा, बरं बरं.
लंकेची मतं जागेवर राहतील, राणी ताईंना फायदा होईल असं नाही वाटत का तुम्हाला?
मी म्हणतो ना, हे काही होऊ शकतं, तसं काही नसतं सर.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
विजूभाऊ.
का बरं विजयभावांची हवा?
चांगला माणूस आहे, सर्वसामान्यामध्ये सहकार्या बाबतीत चांगला आहे.
पण त्यांना अधिकृत पक्षाचं तिकीट नाही.
लाख नसू द्या, जनता त्यांच्या पाठीमागे.
लोकसभेला ते महायुतीसोबत होते, सुजय विखेंचा प्र- प्रचार केला त्यांनी, मग त्यांना तिकीट भेटणं अपेक्षित होतं महायुतीचं, मग ते का भेटलं नसेल?
डावललं त्यांना, काही कारण असतं.
ते काय करणार?
काही पैशा पाण्याचे कारण असू शकते, पैसा नसेल दिला समोर.
आता लंकेंची ताकद जागेवर राहिली आणि महायुतीची ताकद विखरली, कसं होईल?
विजूभाऊची.
अजून काय त्यांचे प्लस पॉईंट काय? प्लस पॉईंट काय निवडून यायचे?
हेच होईल, आम्ही म्हणलो हेच होईल.
ते निवडून यायचे प्लस पॉईंट काय त्यांचे?
जनता त्यांच्या पाठीमागे आहे.
पण लोकांना कारण काम सांगायला लागतं.
काही नाही, ते लोकांच्या मनात चांगले आहेत, त्यांचे विचार चांगले आहेत, लोक विचाराकडे बघणार आहेत.
विचाराकडे बघणार. तुमचं गाव कोणतं आहे?
इथलेच.
अं, इथं हवा कोणाची?
गुप्त मतदान नसल्यामुळे सांगता येणार ना, पण महायुतीची.
तुमची तुमची नाही, तुमचं नाही विचारत नाही, लोकांची लोकांची काय चर्चा?
महायुती कोणच.
महायुतीचे कोण उमेदवार आहे?
अं, दाते सर.
दाते सरांची आहे का हवा?
हा, चांगली हवा आहे त्यांची.
चांगली हवा आहे. येतील का निवडून?
हा.
येतील.
हा.
निवडणूक लागली माहिती आहे, कोणाची हवा आहे?
तसं नाही सांगता येत.
नाही सांगता येत. पाच उमेदवार आहेत चांगले तुल्यबळ.
अहो आहे, पण ते काय होतं, कसा कोणा जनतेचा कल असतो त्याच्याबद्दल
आता चर्चा विचारतो तुम्हाला, तुमचं मत नाही विचारत.
नाही, आता ज्याचं त्याचं म्हणणं आहे. आता हे ते पंचरंगी लढत हे काय सांगता नाही येत. त्याच्यामुळं काय याच्यावर काय एवढं काय स- राजकारणातलं सगळ्यात मेन गोष्ट आपल्याला काय
लोकसभेला लंके होते, विधानसभेला काय होईल?
काय आता स- पंचरंगी लढत आहे सर, ही फर्स्ट टाइम मी पारनेर तालुक्यात पंचरंगी लढत.
हा ना?
हा.
उमेदवार आहे का तुल्यबळ तेवढे?
आता ते जे त्या धार लावली ज्याला त्याला ज्या स्वतःच्या अपेक्षा आहेच ना.
हो ना.
हा. आज
अजून काही नागरिकांशी बोलूया.
निवडणूक लागली, उमेदवार कोणी माहिती आहे तुम्हाला?
नाही माहिती काहीच.
का बरं माहित नाही?
नाही, इच्छाच नाही काय कोणा सांग काय करायचं.
का बरं राजकारणाचं विट आलंय कशामुळे?
नाही मी सांगेन नाही विचारायचं.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा वाटते?
जास्त करून राणीताई लंके.
राणी लंके. पक्ष कोणता आहे त्यांचा?
राष्ट्र शरद पवाराचं तुतारी.
आहे आहे का तुतारी कल लोकांचा?
हा आहे ना.
काय म्हणतात, लोकसभेला वेगळं वातावरण होतं, आता विधानसभेला बदललं.
नाही, तसं जास्त काम त्यांनीच केलेत ना, त्याच्यामुळे.
या पाच जणांमध्ये त्यांची कामं जास्त आहेत.
हा, त्यांचे काम काम पण आणि ओळख ओळख पण त्यांची जास्त आहे साहेबांना, खासदार निलेश लंके ओळख जास्त आहे त्यांची.
कामं पाहून कामं पाहून देतील लोकांना निवडून. ओळख जास्त आहे. अवेलेबल असतात का ते तुम्हाला?
हा, हा.
भेटतात का?
नाही एवढे जास्त नाही बरं का, पण येते ते.
का कामासाठी फोन वगैरे?
फोन केला तर राहतात, करतात मग.
स- त्यांच्या विरोधात अ, विजय आवटी आहेत माजी आमदार, दुसरे विजय आवटी आहेत किंवा दाते सर आहेत, यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी जास्त करून खासदार नेते आहेत ना, ते असे गरिबांकडे जास्त लक्ष देते त्याच्यामुळे.
निलेश लंकेंचं काम चांगलं आहे.
हा, त्यांचं.
निलेश लंकेचं काम चांगलं आहे.
नाही, चांगलंच आहे ना. आहे ना, होईल ना फायदा.
फायदा होईल का? पण दुसरे पण तुल्यबळच उमेदवार आहेत ना.
नाही, असं काही नाहीये, पण एक नंबर आहे सध्या तेच.
तेच एक नंबर आहे. अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागलेली, तर कसे आहेत पाच पाच उमेदवार आहे, पंचरंगी लढत होते.
मला माहित नाही, मी पुण्यात असतोय, मला माहित नाही.
इकडे आले होते ना, इकडे कसं वातावरण इथं?
चांगलं वातावरण.
कोण कोण होईल काय विजय, काय कोणाची चर्चा आहे?
लंके साहेब.
राणी लंके आहेत उमेदवार.
हा ना, मग तेच.
पण पुढे पण तुल्यबळ आहे दाते सर आहेत.
काय नाही, तुल्यबळ.
तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा आहे?
लंके साहेबांचीच.
काय काम आहे त्यांची, किती पाहून लोक त्यांना मतदान करतील?
आता तसं नाही.
नाही सांगू शकत. मग लंकेची हवा का वाटते तुम्हाला?
हाय बुवा आता एक
खासदार आहेत, काम करतात म्हणून.
हा.
आवटींची ना हवा नाही का माजी आमदारांची?
नाही, त्यांची नाही.
नाही, ते पण माजी आमदार होते, संपर्क नाही का?
हम्म. ते पण आता ते संपर्क त्यांचा कमी झाला ना.
संपर्क कमी झाला.
हम्म.
निवडणूक लागली, निवडणूक.
निवडणूक हा.
कोण उमेदवार?
हा.
नाही नाही, यांना विचारतोय.
आम्हाला अजून माहित नाही, आम्ही राहतो भांडगावला.
भांडगावला.
हा.
मग लोकसभेला कोण ना निवडून आले?
कोण आहे आमचं, कुठे कोण आहे?
खासदार कोण झाले खासदार?
लंके साहेब
आणि आता परत त्यांची मंडळी उभी आहे, येतील का नाही, येईल का निवडून?
आहे ना. दोन महिने प्रचार केला त्यांचा आमच्या भावाने, आमच्या आम्ही पोलीसवाले.
हा ना, हा ना,
हा, ते पोलीसवाले रिटायर आहेत, पण प्रचार दोन महिने होते खासदारकीच्या वेळेला.
हा. का बरं केला प्रचार?
ये शेठ तो आपला माणूस आहे शिवसेना.
का बरं प्रचार केला तुम्ही? हा काय, कोणतं गाव आहे त्यांचं?
मग हंगा
सांगा. मग आता देतील का त्यांच्या पत्नीला निवडून देतील लोक?
मग द्या ना.
काय चि- काय चिन्ह आहे त्यांचं?
त्यांचं चिन्ह काय हो खरंच?
तुतारीवाला माणूस, तुतारी वाजवणारा माणूस.
हा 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 अहो मला अजून का माहित नाही, पण ते आमचे भाऊ आहेत ना दोन, हे सुक्याला राहतो किराणा दुकान बिकान आहे.
हा हा
दोन महिने होते खासदारकीच्या वेळेला त्यांच्या, हा प्रचाराला दोन महिने आधीच लोकांना भेटायचे, आपला माणूस आहे, यांना निवडून द्या.
हा ना, दोन महिने. हा ना, कसं वार आहे?
वार पहिल्या सांगायचं म्हणजे एक आता तालुक्याला पहिल्याच वेळेस महिला प्रतिनिधी भेटताय, त्याच्यामुळं आणि ते लंके कुटुंब कसं आहे प्रत्येकाच्या सुखदुःखात आणि प्रत्येकाचं समजा अं, कोणाची मयत झाली, कोणाचं जागरण गोंधळ आहे, लग्न कार्य आहे, आणि त्यांच्या कुटुंबातून चौघ जण सकाळीच निघतात प्रत्येकाच्या सुखदुःखात.
हा,
दीपकांना असतील, अं, त्यांचे वडील असतील, आप्पा असतील, स्वतः नेते राणीताई आहेत आणि एकदम साधं कुटुंब आहे, त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल एक आत्मीयता आहे आमच्या तालुक्यात.
वडील तर मास्तर.
आणि
लोक म्हणतात आता अं, नवरा खासदार आहे, बायकोला कशाला आमदार करायचं?
नाही नाही असं नाही का आता कोणत्या पोटाऱ्याच्या इथं नाही सांगा ना मला.
लोक काय म्हणते?
जो खासदार झाला त्याची बायको आमदार केली नाही का त्यांनी? मग आपल्या पारनेर तालुक्याच्या बाबतीत आणि राणीताईच्या विरोधात असा सक्षम उमेदवार कोण आहे मला सांगा ना.
चारी सक्षम आहे म्हणतात.
अशी अजिबात नाही.
नाही नाही,
सक्षम म्हणजे यांच्या यांच्यासारखं आहे का? हे जसं कोरोनाच्या काळात नेत्यांनी काम केलंय गोरगरिबांच्यासाठी, आज हे दुसऱ्या ज्या जेव्हा उठले हे दीड हजार देते आणि हे सांगायला लागले, यांनी अशी काय कामं केलीत मला सांगा. दीड हजार रुपये शासन देत आहे, बरोबर ना?
लंकेचे काय काम आहे?
लंकेचे सगळे काम आहेत ना. आता आमच्या गावात बघा किती मोठा केवढ चिडलाय.
आता मंडप दिला मला बायकोला मोठा.
कोविड कोविडच्या काळात तुम्हाला सांगतो, माझ्यासारखे मी स्वतः माझे दोन मुलं त्या माणसाने जगावलेत ना हो. मी कसा विसरून तुम्हाला सांगा, त्या माणसासाठी तो माणूस देवच आहे ना माझ्यासाठी.
लोकसभेला मतदान केलं ना त्यांना मग मग आता विधानसभेला दुसरा पर्याय.
हो केलं ना, का नाही करणार आम्ही? मग पर्याय कोण आहे मला सांगा ना. हे बाकीचे जे उमेदवार दिले ते आता त्यांनी काय केलंय आतापर्यंत? यांनी तरी आता समजा ते खासदार आहेत, पहिले आमदार होते, त्यांनी काहीतरी केलेच ना. आमच्या गावात चार पाच कामं तर दिसत आहेत ना.
माजी आमदार विजय आवटी पण उमेदवार आहेत.
विजय आवटे आहेत, त्यांनी तो माणूस पण चांगला, तुम्हाला खरं सांगतो. पण ऐका ना, पण चार वर्ष झालं ते ज्यावेळेस निवडणुकीत पराभूत झाले त्याच्यानंतर परत फिरकलेच नाही ना. आता मी पहिला त्यांचाच कार्यकर्ता होतो, पण चार वर्षात त्यांनी आम्हाला सोडून दिलं ना. त्याच्यानंतर आता
लंकेंनी कार्यकर्ते मिळवले का?
हो लंकेने आजही पण प्रत्येक
कोणाकोणाचे कार्यकर्ते लंकेंबरोबर आहेत आता?
आता ज्यांनी सोडून दिले ते सगळे कार्यकर्ते लंकेंबरोबरच आहेत ना.
कोणकोणत्या पक्षाचे काय सांगता येते?
आता लंके साहेब माणूस असा आहे का कार्यकर्त्यांना जीव लावणार आणि कार्यकर्ते लंके साहेबांना जीव लावणार आहे, तुम्हाला खरं सांगतो. आणि लंके साहेबांसारखा माणूस नाही.
फायदा होतो का पण कार्यकर्त्यांचा काय
शंभर टक्के फायदा होतो. फायदा काय तसं कोणताच पुढारी फायदा करून देत नाही, पण आप हो काम काम होतात साहेब, काम होत नाही असं नाही, म्हणून ते टिकून ये ना.
फायदा म्हणजे काम होतात का, वेळेत होतात का?
आजकाल जनता कशी स्वार्थी झालेली आहे, काम नाही झालं तर कोण कोण नेत्याजवळ थांबणार हो? हा
मग काय र- लंके किती मताने येते? काय राणीताई
लंके कम से कम साहेब तुम्हाला सांगतो साठ हजारांनी रंग राणी राणीताई निवडून यायला पाहिजे.
एवढं मोठं लीड निलेश लंकेना नव्हतं लोकसभेला तालुक्यात.
हो नसू द्या ना, हिला राहणार ना. अहो महिला आहे, प्रत्येक महिला करणार, कारण पहिल्यांदा तुम्हाला सांगतो साहेब, पहिल्यांदा महिला आमदार भेटते, प्रत्येक महिलांचे प्रश्न मांडायला कोणतरी विधानसभेत जाते महिला, त्याच्यामुळे लोकांना आणि त्यांच्या कुटुंबाचं काम तसं आहे साहेब.
काम चांगलं आहे.
हो.
तुम्ही <laughs> लंकेंचे कार्यकर्ते का?
लंकेंचे नाही, सारेच अं, पुढारी आपले आहेत सारे, पण जे जे येण्यासारखं आहे त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे.
हा.
तुम्ही फालतू एका ताटात जर पाच जण बसले हो, तुमचं काय उनगाडा होणार आहे? आणि मूळचाच साऱ्या माणसांना धरून आहे.
सगळ्यांना धरून आहे.
साऱ्यांना धरून, तुम्ही कोणता असो, कोणताही गरीब असू द्या, आम्ही पोर सांग
निवडणुकीनंतर ते राजकारण चालू असतं का, हा तो पक्षाचा, हा त्या पक्षाचा, असं होतं का त्यांच्याकडून?
नाही, त्याच्या कोणतं होत नाही ना, ते प्रॉब्लेम आहे.
मग
आम्हाला गरिबांना, मोठ्यांना पुढाऱ्यांना नडू शकतो, पण गरिबांना नाही. तो ते पक्षाचा आहे आणि या पक्षाचा आहे, गरिबांना नाही.
काय काय काम आहे त्यांची की लोक त्यांना पाहून निवडून देतील?
सहानुभूती तीच आहे. अहो, काम ते गेल्यानंतर कामच देतोय तो. तुमचे सामान्य माणसाचे किरकोळ काम आहे, मोठ्याल्या माणसाचे मोठे काम आहे.
हा हा.
ज्याच्या ज्या पद्धतीने ते काम जे चालते ते करतोय.
अं, विजय आवटे आहेत माजी आमदार, त्यांचं काम कसं आहे?
तो आमचा मावस भाऊच आहे, पण तुम्हाला सांगतो, अं, त्याच्या काळात आपण स्वतः तिथे सांगतो हिंडलेलो आहे त्यासाठी. तो काही लांबचा नाही, सक्का मावस भाऊ. पण ते जर इलेक्शन सुटल्यापासून ते परत आलाच नाही, संपर्क नाही, म्हणजे भाऊ आहे म्हणून संपर्कात नाही आला.
संपर्क नाही ठेवला. लोकसभेला कुठं होते ते?
हं? पुढं मला तर नजरच पडली नाहीत काय
लंकेन बरोबर होते की विखेन बरोबर होते?
नाही, ते कुणी कोण समजलंच नाही त्यांचं, कोण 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 होते ते.
हो ना.
हा.
आणि दुसरे अं, विजय आवटे त्यांचं कसं जन्म?
हा, नाही, त्यांची हिंमत नाही, ते एकदम किरकोळ माणूस आहे.
आणि आपले काशीनाथ दाते, काशीनाथ दाते, काशीनाथ दाते
विजयराव जर जमला असतं तर जमला असतं. त्यांचं बी एवढं काही म्हणावं असं नाही.
संपर्क नाही, संपर्क नाही.
विजयरावनीचं अरेंजमेंट केला असतं, कारण पहिला माणूस होता तो आणि त्याच्यातलाच माणूस आहे हा बी. हा, हे दोनच माणसं होती, दुसरे नाही. तुम्ही किती येणार एवढ्या कोणाला?
निलेश लंके आणि आमदार विजय आवटे एकत्र होते पहिले.
हा, पहिले आणि हे दोनच आज पारनेर तालुक्याला ओके कारभार करणारे होते, पण परत नाही.
गुरु शिष्यांनी राजकारण अं, ताब्यात घेतलं पारनेरचं.
हा, आणि हे दोघांच्या इफेक्ट झाल्यामुळे शेवटी शिक्षक आलं ते.
हो ना.
हा, पण तोड नाही करू शकत. तुम्ही किती येणार या फार किती आज लिहून देतो तुम्हाला इथंच माझ्या कोणाला तर इथून मी दहा पाच हजार रुपये लंके करताय ना, घाला तयार आहे का याला आहे ना, पण निवडून येणार म्हणजे मी देतो बक्षीस म्हणून तुम्हाला काही शंभर टक्केचा रिझल्ट देतो मी,
एवढी खात्री.
एवढी खात्री आहे. पार
आपण आपण जामगावमध्ये होतो, अं, पारनेर नगर विधानसभेचं हे वातावरण आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
माणसं धरणं गरजेचं.
आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत रहा वास्तव मराठी.
आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.